महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोक चव्हाण यांनी काँग्रेसच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. अशोक चव्हाण आता भाजपमध्ये जाण्याच्या चर्चा आहेत. काँग्रेसचे बडे नेते भाजपमध्ये येतील असं वक्तव्य भाजपचे नेते याआधी अनेकदा करत होते. त्यातच गृहमंत्री अमित शहा यांचा पंधरा तारखेला मराठवाडा दौरा आहे. या दौऱ्यावेळी चव्हाण हे भाजपमध्ये प्रवेश करतील असं देखील म्हटलं जात आहे. आता अशोक चव्हाण यांनी आत्ताच का राजीनामा दिला हेच आपण समजावून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राहुल गायकवाड, Mumbai तकमध्ये तुमचं स्वागत आहे. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या बंडानंतर भाजप पुन्हा ऑपरेशन लोटस राबवणार अशा चर्चा होत्या. महाविकास आघाडीमधील मोठा पक्ष म्हणून काँग्रेसकडे पाहिलं जात होतं. त्यातच इंडिया आघाडीमधील अनेक पक्षांनी लोकसभेला स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतल्यानंतर इंडिया आघाडी राहणार का असा देखील प्रश्न उपस्थित केला जातोय. अजित पवारांच्या बंडानंतर आता अशोक चव्हाण देखील मोठा निर्णय घेण्याची शक्यता आहे. अशोक चव्हाण यांनी त्यांच्या राजीनाम्यात नेमकं काय म्हटलं आहे ते पाहूयात. अशोक चव्हाण यांनी नाना पटोले यांना उद्देशून एक पत्र लिहिलंय, ज्यात ते म्हणतात, मी दिनांक बारा दोन दोन हजार चोवीस मध्यान्हानंतरपासून माझ्या इंडियन नॅशनल Congress पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा सादर करत आहे. अशोक चव्हाणांच्या या तडकाफडकी राजीनाम्यामुळे अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी अशोक चव्हाणांचा राजीनामा हा काँग्रेसला मोठा धक्का मानला जातोय. खरं तर दोनच दिवसांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संसदेत अशोक चव्हाणांच्या संबंधित असलेल्या आदर्श घोटाळ्याचा उल्लेख केला होता. त्यानंतर लगेचच अशोक चव्हाणांनी राजीनामा दिलाय. याआधी देखील भोपाळच्या सभेत मोदींनी सिंचन घोटाळ्याचा उल्लेख केला होता आणि त्यानंतर काही दिवसांमध्येच अजित पवारांनी भाजपसोबत सत्तेत जाण्याचा निर्णय घेतला होता. अशोक चव्हाणांची आता थोडी माहिती घेऊयात. अशोक चव्हाण हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेत. दोन वेळा त्यांनी महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवलेलं आहे. मुंबईवरील हल्ल्यानंतर विलासराव देशमुख यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर अशोक चव्हाण हे मुख्यमंत्री झाले होते. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांचे ते पुत्र आहेत. त्यांनी मुख्यमंत्री पदाबरोबरच अनेक मंत्रिपदं देखील भूषवली आहेत. दोन हजार चौदा साली मोदी लाट असताना देखील अशोक चव्हाण हे नांदेडच्या लोकसभेच्या निवडणुकीत निवडून आले होते. दोन हजार एकोणीसला मात्र प्रतापराव चिखलीकर यांनी अशोक चव्हाण यांचा पराभव केला होता. यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराचा त्यांना फटका बसला होता. दोन हजार एकोणीसला लोकसभेत पराभव झाल्यानंतर अशोक चव्हाणांनी भोकर मतदारसंघामधून विधानसभा निवडणूक लढवली होती आणि ते निवडून देखील आले होते. महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये ते मंत्री देखील राहिले आहेत. काँग्रेसचा एक महत्त्वाचा चेहरा म्हणून देखील त्यांच्याकडे पाहिलं जात होतं. अशोक चव्हाणांनी लोकसभेच्या निवडणुकीआधी पक्ष सोडण्याचा निर्णय का घेतलाय हे आता आपण समजावून घेऊयात. महाराष्ट्रातील राज्यसभेच्या सहा जागांसाठी सत्तावीस फेब्रुवारीला निवडणुका होणार आहेत. यात भाजपकडून तीन उमेदवार उतरवले जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे अशोक चव्हाण भाजपमध्ये जाऊन राज्यसभेवर जाऊ शकतात. त्याबाबतचं आश्वासन त्यांना भाजपच्या केंद्रातील नेतृत्वाने दिलं असावं. दुसरीकडे लोकसभेची निवडणूक लढवली तरी पुन्हा चव्हाण निवडून येतील याची शक्यता कमी आहे. दुसरीकडे आदर्श घोटाळ्याची फाईल अद्याप बंद झालेली नसल्याने त्यामुळे देखील चव्हाणांनी राजीनामा दिला असावा असं बोललं जात आहे.
अमित शहा पंधरा फेब्रुवारीला मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहेत. याच दौऱ्यामध्ये अशोक चव्हाण यांचा भाजपमध्ये प्रवेश होऊ शकतो. भाजपने चोवीसच्या निवडणुकीसाठी मिशन चारशे पार आखलंय. त्यासाठी जास्तीत जास्त जागा जिंकण्याचा त्यांचा मानस आहे. नुकताच इंडिया टुडेच्या सर्वेमध्ये महायुतीला बावीस जागा तर महाविकास आघाडीला सव्वीस जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आला होता. या आकड्यांमधून भाजपसाठी महाराष्ट्र तितका सोपा नाहीये असं दिसतंय. याआधी देखील इंडिया टुडेचा सर्वे आल्यानंतर अजित पवारांनी भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला होता. आता देखील सर्वे आल्यानंतर अशोक चव्हाणांनी राजीनामा दिलाय. येत्या दोन दिवसामध्ये भूमिका स्पष्ट करणार असल्याचं अशोक चव्हाणांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलंय. त्यामुळे ते भाजपमध्ये जातात की दुसरा निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दुसरीकडे काँग्रेसमधून आणखी काही नेते आमदार भाजपमध्ये जातात का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला अशोक चव्हाणांच्या भूमिकेबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.